स्वच्छ भारत अभियानाचा भाग म्हणून स्वच्छता ही सेवा 2025 या उपक्रमांतर्गत सोलापूर शहरात भव्य श्रमदान मोहीम राबवण्यात आली.
स्वच्छ भारत अभियानाचा भाग म्हणून स्वच्छता ही सेवा 2025 या उपक्रमाअंतर्गत सोलापूर शहरात भव्य श्रमदान मोहीम राबवण्यात आली. शहरातील प्रमुख 8 ठिकाणी एकाच वेळी या उपक्रमाची सुरुवात झाली. धर्मवीर संभाजी महाराज तलाव परिसर येथे झालेल्या मुख्य कार्यक्रमाच्या सुरुवातीला स्वच्छता संदर्भात शपथ घेण्यात आली. आमदार सुभाष देशमुख व महापालिका आयुक्त डॉ. सचिन ओंबासे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी अतिरिक्त आयुक्त वीणा पवार, अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे, मुख्य लेखा परीक्षक रुपाली कोळी, नगर अभियंता सारिका अकुलवार, आरोग्य अधिकारी राखी माने, मुख्य सफाई अधीक्षक नागनाथ बिराजदार, महापालिकेच्या विविध विभागांचे अधिकारी, कर्मचारी तसेच परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. नागरिकांनीही झाडू हाती घेऊन परिसर स्वच्छतेसाठी उत्साहाने योगदान दिले. या उपक्रमाद्वारे शहरातील रस्ते, सार्वजनिक ठिकाणे, तलाव परिसर, बाजारपेठा व मैदाने स्वच्छ करण्यात आली. माझं सोलापूर स्वच्छ सोलापूर, माझं सोलापूर सुंदर सोलापूर हा संदेश देत उपस्थित मान्यवर अधिकारी व कर्मचारी नागरिकांनी प्लास्टिक मुक्त, प्रदूषण मुक्त आणि पर्यावरणपूरक सोलापूर घडवण्याचा संकल्प केला. या भव्य श्रमदान मोहिमेमुळे स्वच्छतेबाबत एक चळवळ उभी राहिली असून पुढील काळात शहरातील प्रत्येक नागरिक स्वच्छतेसाठी अधिक जबाबदारीने पुढे येईल अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आली.
तर त्यासाठी विशेष अभियान आम्ही घेतो आहोत. तर नागरिकांना सुद्धा अभियान, विशेषतः विद्यार्थी असेल, वेगवेगळे व्यावसायिकांचे गट असतील, त्यांनीसुद्धा आमच्या या स्वच्छता मोहिमेमध्ये प्रतिसाद द्यावा. आणि बऱ्याचशा गोष्टी आम्ही यात आता बऱ्याचशा आपल्या घंटागाड्यांचा इश्यू आहे, ते सुद्धा आम्ही लवकरच खरेदी करत आहोत. आणि ते सुरळीत ते जे घंटागाड्या रेग्युलरली नागरिकांच्या घरी जाव्यात, त्या सुरळीत व्हाव्यात, त्यासाठी सुद्धा प्रयत्न करत आहोत. आणि फक्त नागरिकांना आव्हान येत राहील की विशेषतः काही भागामध्ये कचऱ्याचे ढीग वगैरे असतात, ते या ठिकाणी काही ठिकाणी गाडी वगैरे पोचत नाही, त्या ठिकाणी आम्ही महिला कर्मचारी यांची सोय करतो, जे घरून घरी येऊन कचरा कलेक्ट करतील. तर एका दिवशी जरी समजा चुकून जरी काही कारणामुळं गाडी आली नाही, कर्मचारी आला नाही, तरी ते किमान 1-2 दिवस आपल्या घरी कचरा ठेवा आणि कचरा आमची जी काही घंटागाडी किंवा आमचा कर्मचारी जो येईल त्याच्याकडेच तो देण्यात यावा. उघड्यावर कुठेही कचरा टाकू नये.